काय सांगणार राज्यामध्ये सर्वत्र पावसाने हाकार माजवलेला आहे शेतकरी मोठ्या प्रमा प्रमाणात अडचणी सापडलेला आहे मात्र कुठेतरी पंचनामे व्हायला दिरंगाई होत आहे राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी तरी खोटी झाली आणि त्यामुळे शेतीचं घराघरांचं गुरांचं जनावरांचं फार मोठं नुकसान झालं आणि अशाच ते शेतकरी हवाल दिला आहे शेतकरी उघड्यावर हो आहे सरकारने तातडीने मदत करण्याची ह्याला आवश्यकता आहे आता एक तर शेतकरी आहे त्याला मदत जी मिळते जे जाहीर केली आहे ते मदत आहे शेतकऱ्याला मदत देण्याच्या संदर्भामध्ये सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये एक जी आर काढला होता आणि त्या जी आर नुसार शेतकऱ्याला काही जास्तीची मदत मिळण्याची भूमिका सरकारने घेतली होती पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये काढलेला तो जी आर आता सरकारने रद्द केला आणि मागे एक जी आर जो होता त्याच्यामध्ये अत्यल्प अशी मदत मिळत होती तो जी आर मागचा जी आर आता सुरू केला त्यामुळे एकतर तुम्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये जे जी आर केला म्हणजे प्रति तीन पर्यंत मदत मिळत होती आता दोन पर्यंत मदत मिळेल फळबागांना त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपयाची मदत मिळत होती आता ते पंचवीस हजार मिळेल हेक्टरी आणि तीन हेक्टरपर्यंतची मदत दोन पर्यंत करण्याचं कारण काय आता तीन पर्यंत शेतकऱ्याला कमीत कमी मदत दिली पाहिजे आणि ते नवीन जी आर प्रमाणे म्हणजे जो नवीन म्हणजे निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या दिली पाहिजे ही भूमिका दुसरी भूमिका अशी की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे वर्षामध्ये पन्नास वर्षामध्ये या राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही का तशी परिस्थिती निर्माण झालेली पण आता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ओला दुष्काळ सरकारने जाहीर करून केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे आता निवड राज्यावरच राहून भागणार नाही तर केंद्रानेही पुढाकार घेऊन राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला पाहिजे राज्य सरकारकडे दिवाळखोर सरकार आहे राज्य सरकारकडे पैसा नाही आहे नऊ लाख कोटीचं कर्ज सरकारवर हो आहे आणि अशा ठिकाणी केंद्राने मदतीचा हात पुढा करावा स्वतः पुढाकार घ्यावा आपले मंत्री पाठवावे हा परिस्थिती पाहावी आजी माझी विनंती राहणार आहे सरकारला सरकार संवेदना हरवून बसलेला आहे का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच सांगावं लागतं मंत्र्यांना की जा दौरे करा मंत्र्यांनी तर सुमोठे दौरे केले पाहिजे स्वतःहून केलं पाहिजे काही मंत्री गेले पण काही मंत्र्यांना सूचना द्यावी लागते हे राज्याचं दुर्दैव आहे याच्यावर लक्षात येतं की यांना शेतकऱ्यांविषयी किती आस्था आहे निवडणुकीच्या पिरियडमध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तात्काळ त्यांनी निर्णय करून ठराव करून लाडक्या बहिणींना पैसा दिला होता त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना शेती सरकार मदत करेल काय वाटतं निवडणुकीच्या कालखंडामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि मग त्याच्यासाठी पैसा देण्यासाठी त्यांनी इतके निर्णय खाटाट घेतले लगेच ताबडतोब महिलांना बोलवलं महिलांकडून काही कागदपत्र न घेता अजून कागदपत्र असतील तरी त्यांना मदत देण्याची भूमिका घेतली आणि त्याप्रमाणे मदतही सरकारने त्या ठिकाणी दिली तशीच मदत आता त्यांना शेतकऱ्यांना आता त्यांना करत बसता लाडकी बहीणच्या वेळेस तुम्ही कागदपत्र पाहिले का का न कागदपत्र पाहताना त्यांना सरसकट मदत करण्याची भूमिका येत नाही मग शेतकऱ्यांना कशासाठी निकष लावताय त्यांना निकस नव्हते आता निकस लावता त्यांना निकष दुर्स्तांना पैसा दिला आता शेतकऱ्यांना पंचनामे करा मग अर्धे झाले काय पूर्ण झालं काय पूर्ण घर पडलं का अर्ध घर पडलं का भिंत पडली का वनआरोग कुठे वाहून गेले त्याचं पोस्टमॉर्टम केल्याशिवाय पैसे देणार नाही इतक्याच छळून राहिलेत खाली की ही भूमिका शेतकऱ्यांविषयी योग्य नाहीये ज्या ठिकाणी सरकारने लाडके बिन योजनेसाठी तातडीने पैसा देण्याची भूमिका घेतली बोलवून हा क्या पैसा हा क्या पैसा हा पैसा मेळावे घेतले तसे शेतकऱ्यांचे मेळावे घ्या ना आज शेतकऱ्यांना त्या पैसा, पैसा तातडीने नवीन जी आर प्रमाणे पैसे देता तो चुकीचा आहे निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे तुम्ही पैसे द्या तीन हेक्टरपर्यंत सरकार ती दिलीतचं पाहिजे या ठिकाणी भूमिका घ्या ना आणि राज्यभरामधल्या शेतकऱ्यांचं कर माफ करा तातडीनं माफ करायची घोषणा करा आता कसं काय उभं राहील शेतकरी या संदर्भामध्ये कर्ज माफ के तो कर्ज भरण्याची आता त्याच्याकडे मनस्थिती राहिली मनस्थितीपेक्षा त्याची परिस्थिती राहिली नाही सरकारने तर ओला हो दुष्काळ जाहीर केला पाहिजे सरसकट केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमात कर्जमाफीची भूमिका घेतली पाहिजे तरच शेतकरी याच्यामधनं उभा राहू शकेल शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते त्या ठिकाणी त्या निवेदनात देत असताना काही गोंधळ झाला मात्र त्यांच्यावर गुन्हे नाही मला वाटतं बच्चू कडी किंवा कडू किंवा ते उमेश पाटील किंवा आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जे आहेत पाटील त्यांनी या ठिकाणी हा मोर्चा काढला मोर्चा शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भामधला दुसरं काही मागण्या नव्हत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे वगैरेसाठी ती मागणी होती आणि या मागणीनुसार शांततेनं झालेला मोर्चा जो आहे त्या मोर्चाला अडवलं अडवून त्या ठिकाणी त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले मला वाटतं की या संदर्भामध्ये सरकार शेतकरी विरोधी आहे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि नंतर सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या भावनांचा अनादर करायचा एक आहे जिल्हाधिकारी जर बाहेर आले असले तर गोंधळ झाला नसतं